खूप दिवसानंतर भेट होते आपली.
लांब लांब लांब.
कशी आहे तब्येत? सर, सेरीज father is
एक मिनिट.
सर, ये हमारे आई एक्स मिनिस्टर नाशिक शोभा बच्छाव, जो अपने पार्टी प्रवक्ता पाटील ताई.
आहे. आदरणीय पटोले साहेब आपले जे अध्यक्ष आहेत त्यांचा आदेश आहे.
सर, ट्राय ट्राय.
आदरणीय रमेश चेन्निथाला साहेबांचं आपल्या जिल्ह्यामध्ये आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे Maharashtra प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय आमदार नानासाहेब पटोले साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
Working working.
विधिमंडळाचे नेते.
मला असं वाटतं की त्यांना त्यांचं उपोषण माननीय मुख्यमंत्री आणि आणि आपलेच बाजूचे जळगावचे एक सुपुत्र ते कायमच राहतात, ते असं जाऊन सोडवलं. दोन्ही उपमुख्यमंत्री ऐतिहासिक निर्णय म्हणून सांगितलं ना, यांनी मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हेच कोणाला कळायला कारण नाही. यांनी सुरुवातीला सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला मी हात नाही लावणार, सांगितलं की नाही, विधानसभेतही सांगितलं, रस्त्यावरही सांगितलं. मग तुम्ही आरक्षण दिलं तर कोण दिलं केलं पाहिजे. तुम्ही सरसकट आम्ही देऊ असं सांगितलं होतं मराठा समाजाला, तर ते पण नाही दिलं. माझा सवाल असा आहे की मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हे सरकारने खुलासा केला पाहिजे. आमची मागणी सातत्यानं राहिली की जनगणना करून तुम्ही करा आणि पन्नास टक्केच्या ज्या मर्यादा आहेत त्यात आता एकतीस तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होते आहे, त्या अधिवेशनामध्ये तुम्ही ते पन्नास टक्क्याचं सिलिंग तोडून सगळ्यांना न्याय द्या. आणि जनगणना हे राहुल गांधीजी सातत्यानं बोलताय की जनगणना करा आणि जे समाज सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक माग आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची संकल्पना काँग्रेसने मांडलेली आहे, राहुल गांधीजी सातत्यानं मांडतात आहे. पण हे फसवतात कोणाला? मराठ्यांना फसवलं की ओबीसीला फसवलं हे कळायलाच कारण नाही या आंदोलनातलं. आणि त्याच्यामुळे एक संभ्रम Maharashtra मध्ये दोन जातीमध्ये निर्माण करून ठेवण्याचं पाप भाजप प्रणितच्या येड्याच्या सरकारने केलेलं आहे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
नाही, सरकारच्या विश्वास ठेवलाय.
म्हणजे
तुम्ही मनोज जरांगेंना काय सांगता?
मला एक सांगायचं आहे की तुम्ही जुने निकाल पण पहा. नुसतं जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वातच हे मराठा समाजाच्या न्यायिक हक्काची लढाई ही पहिल्यांदा नाही झाली, याच्या पहिले चारदा झाले. चारदा फडणवीसांनी काय उत्तर दिलं त्याचे कागद वाचा. नेमकं याच्यात काहीच बदल नाही आहे. पण यांनी जे ओबीसी समाजाला सांगितलं होतं, यांनी मराठा समाजाला सांगितलं, त्याच्यात काय केलं, कोणाला फसवलं, तोच प्रश्न आहे. म्हणून आम्हीच सरकारला विचारतोय, आम्ही सरकारला विचारतोय की नेमकं को- कोणाचं कुठं काढलं, काय केलं ते तर सांगा ना, खुलासा करा ना. विधानसभेत आम्ही प्रश्न विचारले होते, सरकार तिथेही बोलायला तयार नाही. हे जे फसवा फसवीचं राजकारण Maharashtra तलं भाजपप्रणीतचं सरकार करते आहे, मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करून या राज्याच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचं काम करते आहे, हे अजिबात काँग्रेस सहन करणार नाही.
सचिव आणि आमचे मित्र आदरणीय युवराज आबा करंकाळ, श्रीरामपूरचे आमदार आदरणीय लहू कानडे साहेब, जळगाव जिल्ह्याचे प्रभारी आमचे मित्र विनायकराव देशमुख साहेब, धुळे जिल्ह्याच्या प्रभारी आदरणीय डॉक्टर शोभाताई बच्छाव, प्रदेश काँग्रेसच्या नेत्या आमच्या भगिनी आदरणीय डॉक्टर हेमलताताई पाटील, आमचे भटक्या विमुक्तांचे नेते आदरणीय अण्णासाहेब श्रीखंडे.
जनगणना आम्ही पण असंच म्हणणार ना, मारतील लोक.